साथ सावधान. एक साथ ध्वज के लिए सामने सलामी देगा. सामने सलामी. एक साथ रख विश्राम.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल गंगा, विंध्य हिमाचल यमुना, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे.
एक साथ विश्राम. सावधान. हा, अगोदर दोन लूज दोरी. हा, ती हा लूज ओढा ती. तुम्ही पूजा. ऑल ग्रुप एक साथ ध्वज के लिए सामने सलामी देगा. सामने सलामी.
है हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाए पाए, जाए जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
दोन दोरी घ्या हातात, दोन. हा, सोडा. सोडा सर. तुम्ही पूजन करा. सामने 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 सामने.
माजी सैनिक यांना मी आमच्या शाळेच्या वतीने या शाळेच्या ध्वजारोहणासाठी आमंत्रित करतो. त्यांनी आमच्या विनंतीला मान द्यावा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय!
महात्मा गांधींचा विजय महात्मा गांधींचा विजय महात्मा गांधींचा विजय.
पाहुणे आणि प्रमुख पाहुणे यांचे संस्था व विद्यालयाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. व्यापारी म्हणून आले आणि ते राज्यकर्ते बनले. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचे बलिदान, अकरा वर्षाचा नंदुरबारचा शिरीष कुमार जो इंग्रजांना सांगतो, इंग्रजांना नेम धरायला शिका, बाबू गेनू
स्वदेशीचा वापर करा म्हणणारे जहालवादी लोकमान्य टिळक, मळा मवाळवादी माननीय महात्मा गांधी.
त्यांचा सामाजिक शैक्षणिक कार्यामध्ये अतिशय चांगला सहभाग आहे. सद्यस्थितीमध्ये त्यांनी दीड वर्ष डेहराडून येथे अगोदर एअरफोर्स हैदराबादमध्ये ट्रेनिंग पूर्ण केलं. आता सद्यस्थितीमध्ये झारखंड रांची येथे पुष्प पुष्पराज प्रकाश पाटील हे कार्य कार्यरत आहेत. सद्यस्थितीमध्ये लेफ्टनंट इंडियन आर्मी या पदावरती ते कार्य करतात. आपल्यामध्ये असणारी चिकाटी, जिद्द असेल, उर्मी असेल आणि हिंमत असेल याच्या जोरावरती पुष्पराज यांनी मिलिटरीमध्ये मिलिटरीमध्ये भरती झाले. देशसेवा हीच जनसेवा या उक्तीच्या जोरावर डेहराडून येथे ते कार्यरत आहेत कार्यरत आहेत. ते आमच्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रेरणास्रोत आहेत. भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना आमच्या मिलिटरीमध्ये जाण्याची इच्छा झाली तर त्याच्यासमोर ही जी व्यक्तिमत्व उभं केलेलं आहे ते प्रेरणेसाठी मी शाळा आणि संस्थेच्या वतीनं सन्माननीय पुष्पराज प्रकाश पाटील यांना संस्थेच्या आणि शाळेच्या वतीनं विनंती करतो, आजच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण आपल्या हस्ते व्हावे.
ऑल ग्रुप एक साथ विश्राम, एक साथ सावधान.
हो. कुठलं?
ऑल ग्रुप एक साथ दोन के लिए सामने सलामी देगा, सामने सलामी। एक साथ राष्ट्र की का
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
एक साथ झंडा की तरफ का
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाए पाए, जाए जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. तब प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
ऑल ग्रुप एक साथ राज्य की तरफ का।
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलता नीला, जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ भीमगेनी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, हृदयाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
ऑल ग्रुप एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार. एक साथ प्रतिज्ञा शुरू स्टार्ट.
या स्वतंत्र भारतात जन्मलेली भावी नागरिक म्हणून मी अशी प्रतिज्ञा करते की हा राष्ट्रध्वज ज्या गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याची आणि या राष्ट्रध्वजाची मी सर्व एकनिष्ठ राहील. जय हिंद. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
एक साथ विश्राम.
Principal sir, teachers and all my dear friends. Today we are gathered here to celebrate seventy-eighth Independence Day. A very happy Independence Day to all of you. Today I am very happy to have opportunity to express my thoughts on this auspicious occasion of Independence Day. From the British rule, India got freedom on fifteen August nineteen forty-seven. Is day to celebrate our freedom, paying tribute and all the national freedom fighters. Mahatma Gandhi, Jawaharlal Nehru, Jhansi Ki Rani, Swami Vivekananda. These are most great freedom fighters of India.